नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. navratri special आज आपण बनवतोय साधी सोपी आणि सात्विक अशी आजी बनवायची तशा प्रकारे कुठलेही वेगळे पदार्थ न वापरता भाकरी अगदी मऊसूद बनवलेली आहे आणि पोटभरीचा पदार्थ आहे. अगदी सोपी असल्यामुळे सहज कोणीही करू शकेल. तर इथं आपण दह्यातली भेंडी, भेंडी फ्राय, शेंगदाण्याची आमटी, दही, भाकरी अशा प्रकारे केले. एक किलो भगर घेतलेली आहे, त्यामध्ये पाव किलो साबुदाणा टाकून बारीक गिरणीवरून दळून आणायचा. भेंडी फ्राय आणि भेंडी दही भेंडी करण्यासाठी इथं भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतले. भे दही भेंडी करण्यासाठी याचे तुकडे थोडेसे मोठे ठेवायचे, छोटी भेंडी असेल तर अख्खी ठेवली तरीही चालतं. ही भेंडी चवीला इतकी भन्नाट लागते आणि या भाकरीसोबत तर खूप छान लागते चवीला. याचे देठ आणि शेंड्याचा भाग काढून घ्यायचा आणि अशा प्रकारे भेंडी जी आहे ती कट करून घ्यायची. तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये कट करू शकता. तर तुम्हाला किती दही भेंडी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. मी एवढी केलेली आहे. आता भेंडी फ्राय करण्यासाठी परत याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे जसं आपण भाजीला बनवतो तशा प्रकारे. तर आता ही भेंडी आपण कट करून घेऊया. पूर्ण भेंडीला तिखट मीठ लागण्यासाठी भेंडी थोडीशी लहान आकारात कापायची आहे. बघा अशा प्रकारे कट करून घेतले. इथं ओले शेंगदाणे घेतलेले आहेत. आमटी बनवण्यासाठी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण ह्याची आमटी खूप छान होते. हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर, कोथिंबीर ऑप्शनल आहे, खात असाल तर टाका, नाही टाकली तरी हरकत नाही. आता इथं एक वाटी शेंगदाणे कढईमध्ये टाकून घेतलेत, हलकेसे भाजून घ्यायचेत, खूप जास्त भाजायचे नाहीत, त्यामुळे आमटीची चव छान लागते. आता हे बघा थोडेसे शेंगदाणे फुललेत किंवा थोडेसे डाग पडले की शेंगदाणे आपले भाजले समजायचं, जास्त पण भाजायचे नाहीत का आता आपण नंतर तेलामध्ये हे परतणार आहोत, त्यामुळे फक्त कच्चा पण थोडंसं निघावं किंवा हे बघा अशा प्रकारे झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता याच्यामध्येच आपल्याला हिरवी मिरची थोडीशी भाजून घ्यायची आहे. इथं आठ ते नऊ हिरवी मिरची घेतली आहे. तिखट कितपत आहे त्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता कमी जास्त प्रमाणामध्ये. ही पण मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, का तर आपण याचा थोडासा ठेचासुद्धा बाजूला करणार आहे. डाग पडेपर्यंत छान अशी हिरवी मिरची भाजून घेतली आहे. आता ही पण काढून घेऊया. आता हिरवी मिरची काढल्यानंतर अर्धा चमचा जिरे हलकेसे भाजून घ्यायचेत, का तर जे आपण आमटी बनवतोय त्यामध्ये हे जिरे टाकायचेत वाटणामध्ये. आता हे तडतड थोडे झाले की आपण काढून घेऊया. आता कढईमध्ये अर्धी पळी तेल टाकायचे, का तिथे भेंडी फ्राय बनवायचे. कधी भेंडी फ्राय करताना ना जास्त तेलाचा वापर करायचा नाही. थोडेसे जिरं टाकलेले आहेत फोडणीसाठी. आता ही भेंडी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि भेंडी टाकल्यानंतर फास्ट गॅसवर ह्याला चार पाच मिनिट छान परतून घ्यायचं आहे. सतत परतून घ्यायचं म्हणजे भेंडी पटकन नरम होते किंवा भाजली जाते. आणि पाच मिनिटानंतरच याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. लगेचच मीठ टाकलं ना तर मग भेंडी जी आहे ती कढईला चिकटून राहते किंवा त्याला पाणी सुटतं. तर ही तर मी लोखंडाच्या कढईमध्ये केल्यामुळे याला चिटकून वगैरे राहत नाही आणि भेंडी धुतल्यानंतर पुसून घ्यायची म्हणजे चिकट होत नाही. आता थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे.
पाच मिनिट आपण भेंडी परतल्यानंतर परत ह्याला हलवून घ्यायचं आहे आणि भेंडी कवळी असेल ना तर पटकन वाफल्या जाते. तर इथं परत मी दोन मिनिटासाठी झाकून ठेवली, एक वाफ काढायची म्हणजे भेंडीला जास्त वेळ लागत नाही किंवा नरम भेंडी होते. भेंडी वाफेवर ठेवताना मीडियम गॅस करायचा आहे किंवा लो फ्लेम करायची, म्हणजे वाफेवर हे बघा अशा प्रकारे छान, का तर कढई जाड असल्यामुळे ना लो फ्लेम जरी केली तर भेंडी छान वाफवली जाते, बिलकुल चिकट झालेली नाही. आपण झाकून ठेवली होती तरी. आता अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही इथं हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता, पण मी इथं लाल मिरची टाकलेली आहे. आता हे छान भेंडीला लावून घ्यायचं. अगोदर शेंगदाण्याचं कूट टाकलं ना की मग भेंडीला तिखट लागत नाही, त्यामुळे अगोदर टाकून घ्यायचं आहे लो फ्लेम करून. आणि त्याच्यानंतर तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे कमी जास्त प्रमाणात. बऱ्याचशा व्यक्तींना अशीच भेंडी आवडते, पण शेंगदाण्याच्या कूटनं आणखीन चव छान लागते. तर इथं दोन तीन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे कढई गरम आहे तोपर्यंत परत ही भेंडी झाकून जरी ठेवली ना थोडंसं कच्चंपण असेल तरी वाफल्या जाते, त्यामुळे अशा प्रकारे करायचं आहे. आता मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता. तर अशा प्रकारे आपली भेंडी छान तयार झालेली. थोडंसं तिखट कमी वाटलं म्हणून पाव चमचा मी तिखट याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता भेंडी बाजूला करून घेतले. दही भेंडी करण्यासाठी इथं एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथं हे बघा घरी लावलेलं दही आहे, एकदम घट्टसर असं, आणि शक्यतो दही फ्रेश असावं, आंबट जास्त नसलं पाहिजे, नाही तर भाजी आंबट होईल. तर आता ही एक वाटी दही घेतले, छान फेटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लाल तिखट, थोडंसं मीठ आणि जिरे पावडर टाकून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे भेंडी केल्यानंतर आता उपवास म्हटलं ना बऱ्याचशा व्यक्तींना भगरीचा भात किंवा साबुदाणा खायचा सुद्धा कंटाळा येतो. तर अशा प्रकारे वेगळं केलं ना तर सर्वांनाच आवडतं. थोडंसं जिरे पावडर टाकून घेतलं तर हे छान दहीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही भेंडी तळून घ्यायची आहे, म्हणजे फ्राय छान करायची. तर तुम्ही म्हणाल की असं जर केलं तर भेंडी चिकट होईल, तर बिलकुल होत नाही. थोडंसं मीठ टाकून घेतले आणि पाच मिनिटासाठी आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मीठ भेंडीमध्ये, आणि भेंडी छान परतून घ्यायची आहे. असं केल्यामुळे भेंडी चिकट होत नाही किंवा चिवट होत नाही बिलकुलसुद्धा. तर आता हे मीठ टाकल्यामुळे हे बघा पूर्ण भेंडीमध्ये ना मीठ छान मुरल्या जातं, त्यामुळे भेंडी फिकी लागत नाही. आता इथं थोडेसे जिरं टाकले भेंडी परतल्यानंतर हे हलवून घ्यायचं आहे. भेंडी तुम्हाला दिसत असेल पहिली आणि आत्ता बऱ्यापैकी परतून झाली. थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आपण दहीमध्ये सुद्धा लाल तिखट टाकलेलं आहे. तर आता हे छान आपली भेंडी फ्राय झाली. आता याच्यामध्ये जे आपण हे तयार करून घेतलं होतं दही, तर ते टाकून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केला तरी चालतो किंवा एकदम लो फ्लेम, नाहीतर फास्ट गॅसवर तुम्ही टाकाल तर दही फुटल्या जातं. त्यामुळे गॅस मी बंद करून घेतला आहे पूर्ण हे मिक्स करणे प करेपर्यंत. आणि मिक्स झाल्याच्यानंतर गॅस चालू करायचा, लो फ्लेमवर पाच मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं घट्टसरसुद्धा हे मिश्रण होतं. त्यामुळे ह्या भेंडीची चवसुद्धा एकदम भन्नाट अशी लागते. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता मी गॅस इथं चालू केलेला आहे. बघू शकता पाच सहा मिनिटामध्ये छान असं हे शिजलं जातं. जास्त वेळ शिजवायची गरज नाही. थोडंसं तेल वरी दिसायला लागलं की गॅस बंद करायचा आणि हे जे आहे ते बाजूला करून घ्यायचं. नंतर थोड्या वेळाने तेल जे आहे ते सेपरेट व्हायला लागतं. हे बघा थोडंसं तेल सेपरेट झालं की आता बाजूला करून घेऊया. एकदम भन्नाट अशी दही भेंडी तयार होते. ही तुम्ही भगरीच्या भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान चवीला लागते. हे बघा अशा प्रकारे झालेली आहे. आता हे बाजूला करून घेऊ. आता इथं आमटी बनवण्यासाठी ओले शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबडच वाटायचं, खूप असं बारीक किंवा एकजीव करायचं नाही. आणि थोडेसे आपण भाजून घेतलेले जिरे पण यात टाकून घ्यायचे. आता शेंगदाणे किती करायचे आमटी तुम्हाला त्याच्यानुसार तुम्ही वापरू शकता. आता हिरव्या शेंगासुद्धा मार्केटमध्ये जास्त येतात, त्यामुळे अशा प्रकारे करून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथं गरम पाणी मी बाजूला करून घेतले, एक पळी तेल टाकलेलं आहे, फोडणीसाठी जिरे टाकून घेतलेत आणि जिरे तडतडले की आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला थोडासा ठेचा याच्यातून काढायचा असेल बाजूला तरीही चालतं. तर आता गॅस लो फ्लेमवर करायचा परतताना, नाहीतर हे जी मिरची आहे ती जळू शकते. आता पूर्ण वाटण जे आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. थोडंसं वाटण एक दोन चमचे ठेचा आपण बाजूला करणार आहोत आणि त्यानंतर आपण आमटीसाठी हे जे मिश्रण आहे ते ठेवायचं आहे. आता हे सर्व मिश्रण टाकून घेतलं, छान असं लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनिटासाठी. का तर आपण हे भाजून घेतले त्यामुळे जास्त वेळ परतायची गरज नाही. थोडंसं परतलं की तुम्ही ठेचा याच्यातला थोडासा काढून ठेवू शकता. आता इथं थोडंसं मीठ टाकले का आता आपण दह्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, पण ठेच्याची चव लागावी यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतले. आता हे बघा अशा प्रकारे मिश्रण झालेलं आहे किंवा आपला ठेचा झालेला आहे. थोडासा ठेचा मी बाजूला करून घेतलेला आहे. आणि आमटी किती करायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी वापरू शकता. मी गरम केलेलं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे साधारण अर्धा ग्लास. आता हे पाच मिनिटासाठी छान शिजवून घ्यायचं आहे किंवा एक उकळी काढायची आहे लो फ्लेमवर. छान आमटी शिजवून घेतलेली आहे, भन्नाट चवीची होते. आणि व्हिडिओ बघून तसंच जाऊ नका, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आता ही आमटी शिजलेली आहे, आता आपण ही बाजूला करून घेऊया. तर इथं मला दोन भाकरी करायच्या आहेत. हे बघा एकदम छान बारीक असं पीठ दळून आणलं आहे. आता हे चाळणीनं चाळून का घ्यायचं तर याच्यामध्ये ना थोडंसं साबुदाणा किंवा भगर मोठी राहिलेली असते. परत मी अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी पीठ घेतले दोन भाकरीसाठी. थोडंसं पीठ आपण इथं भाकरी थापून घेण्यासाठी ठेवायचं आहे. आणि इथं मी गरम पाण्याचा वापर केला आहे, म्हणजेच कोमट पाणी घेतलेलं आहे पीठ मळण्यासाठी. का तर कोमट पाणी घेतलं ना एकतर भाकरीला चिकटपणा नसतो, साबुदाणे मुळे सुद्धा होते, पण नरम अशी भाकरी राहते. मला तरी वाटतं मी प्रत्येक वेळा असंच करते. तर आता ही छान पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही वरवर असं फक्त हलक्या हाताने मळलं ना तर भाकरी व्यवस्थित होत नाही, त्यामुळे व्यवस्थित पीठ मळून घेतलं की भाकरीसुद्धा पातळ आणि छान अशी होते. त्या थोडं थोडंसं पाणी टाकून हे छान पीठ मळून घ्यायचं. जसं आपण ज्वारीचं पीठ मळतो तसं तळ हाताच्या तळव्याने छान मळून घ्यायचं, म्हणजे एकजीवपणा त्या पिठात येतो. तर थोडंसं थोडंसं पाणी टाकून बघू शकता, एकदम नरम असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता याचा उंडा करून घ्यायचा आहे. दीड वाटी पिठामध्ये दोन ते तीन भाकरी आरामात होतात. छोटे छोटे केला तर चारसुद्धा होतात, पण इथे मी आपण जसं भाकरी करतोय ना तशा भाकरी करते, त्यामुळे दोन तरी आरामात होतात. आता हे एवढं पीठ बाजूला करून घ्यायचं आहे. उंडा असा छान हातावर करून घ्यायचा, म्हणजे पीठ जे आहे ती व्यवस्थित असं पटकन थापल्या जातं. आता कोरडं पीठ थोडंसं टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर भाकरी थापून घ्यायची. जर का तुम्हाला प्लेटमध्ये नको वाटत असेल तर पोळीपाटवर सुद्धा लाटू शकता. आता थोडासा हात ओला असल्यामुळे थोडंसं पीठ लावून घ्यायचं हाताला, म्हणजे भाकरी जी आहे ती सरसर असे फिरल्या जाते. हे बघा अशा प्रकारे एक हाताने चांगली तळ हाताच्या थोडं मोठी होईपर्यंत भाकरी थापून घ्यायची आणि परत दोन हात जेव्हा बसतील तेव्हा दोन्ही हाताने एक हाताने फिरवायचं आणि दोन हात दुसऱ्या हाताने भाकरी जी आहे ती व्यवस्थित थापून घ्यायची आहे. अशा प्रकारे म्हणजे एक सारखी भाकरी होते, कुठं जाड कुठं पातळ बिलकुल राहत नाही. तर हे बघा छान अशी आता ह्या पिठामध्ये ना जास्त खस नसतो, त्यामुळे साईडला थोड्याशा कडा जे आहे ते हे बघा चिरल्यासारखं होतं, त्यामुळे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं. तसंच गरम पाण्यानं मळलं ना तर आता थोडंफार होणार आहे. भाकरी ज्वारीची होते तसं एवढे म्हणजे असं परफेक्ट होत नाहीत भाकरी, पण सुंदर होतात. तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल भाकरी करायची तर. हे बघा एकदम छान आणि मोठी भाकरी आपण करून घेतलेली आहे. जितकी पातळ कराल तेवढी गरमागरम भाकरी आणि आमटी खायला खूप भन्नाट अशी लागते, किंवा दही भेंडीसोबत सुद्धा. आणि ही जी पदार्थ आपण आज केलेत ना, बऱ्याचशा व्यक्तींना, वयस्कर व्यक्तींना साबुदाणा किंवा भगर वगैरे सुद्धा जड होते पोटाला, तर अशा प्रकारे तुम्ही बनवून खाऊ शकता. म्हणजे पोटसुद्धा भरतं आणि परत परत भूकसुद्धा लागत नाही. आणि सगळेच पदार्थ जे आहे पदार्थ आहेत ते एकदम साधे आहेत, त्यामुळे सर्वांनाच आवडतील. तर छान अशी पातळ भाकरी आपण एकसारखी थापून घेतली. आता तवा मी गरम करत ठेवलेला आहे, छान तवा गरम करून घ्यायचा आहे. आता ही भाकरी थापून झाली की आपण आता ही तव्यावरती टाकून घेऊया. तर बघू शकता थापताना सुद्धा गरगर अशी भाकरी फिरते. तर तव्यावर टाकताना एकदम हलक्या हाताने अशी हळूच अलगद सोडायची आहे. असं उंचावून टाकली ना भाकरी तर बऱ्याच वेळा काय होतं त्याला फोडा येतात, तर मग ती भाकरी फुगत नाही. आता एखादा मिनिट झाला किंवा थोडंसं गरम भाकरी होण्याच्या आत आपण त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे भाकरी जर जास्त गरम झाली आणि पाणी लावताना व्यवस्थित लागत नाही, मग तिथं कुठं कुठं पांढरं राहतं. तर आता एकसारखं हे पाणी छान असं लावून घ्यायचं आहे. खूप छान पातळ भाकरी झालेली आहे. पाणी लावताना सुद्धा एक ना एक पाणी लावायचं, कुठं पांढरं किंवा असं राहिलं नाही पाहिजे.
आणि पाणी थोडंसं हडकलं भाकरीचं की पण आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. ओली असताना जर भाकरी पलटली ना तर तव्याला असं चिकटून बसते आणि ती मग व्यवस्थित लागत नाही, कर असं करपल्यासारखा वास येतो भाकरीचा. थोडी हडकली की आपण पलटून घेऊया. तर बघू शकता किती सुरेख आणि सुंदर भाकरी झालेली आहे, इतकी पातळ झाली. आणि थोडंसं मीठ टाकताना माझ्याकडून दाखवायचं राहिलं तुम्हाला, आवडत असेल तर तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता ही भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. इथे मी लोखंडाच्या तव्यावरती भाकरी केली, ॲल्युमिनियमच्या नाही, तरी पण बघू शकता एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. त्यामुळे प्रमाण परफेक्ट घ्यायचं आहे. म्हणजे दीड किलोला सुद्धा एक एक पाव किलो साबुदाणा टाकला तरीही चालतं, पण इथं मी एक किलो भगरसाठी किंवा वरईसाठी पाव किलो साबुदाण्याला थोडासा कमी टाकलेला आहे. आता पलटून घेतल्यानंतर थोडीशी असं हे बघा उलटण्याने दाबून घ्यायची. छान अशी पांढरी शुभ्र भाकरी झाली आणि फुलते सुद्धा मस्त अशी एकसारखी. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. ते बघा छान अशी टम्म भाकरी फुललेली आहे. नेहमी नेहमी जर भाकरी करत असाल ना तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे भाकरी नक्कीच येईल. हे बघा छान अशी डाग पडेपर्यंत भाजून घेतले. आता भाजताना सुद्धा कोणाला जास्त भाजलेली आवडत नाही तर कोणाला जास्त भाजलेली आवडते. तर आता ही भाकरी भाजलेली आहे छान अशी, हे बघा, आणि मस्त एकूण एक भाकरी फुलल्या जाते. आता ही भाकरी आपण बाजूला करून घेऊया. तर बघू शकता एकदम छान अशी पांढरी शुभ्र आपली वरईची भाकरी झालेली आहे. दुसरीसुद्धा भाकरी अशाच प्रकारे आपण तयार करून घेऊया. आता आपण प्लेटिंग करूया. तर इथं आमटी ठेवून घेतलेली आहे. घरी तयार केलेलं घट्टसर असं मलईदार दही आणि भेंडी फ्राय. भेंडी फ्राय करताना व्यवस्थित भेंडी भाजून घ्यायची आणि दही भेंडी आणि हा ठेचा थोडासा आपण काढून घेतला होता आमटी बनवताना. आणि ही एकदम छान नरम अशी मऊसूत अशी ही भाकरी. तर ही भाकरी जर का थंड झाली तर काय करायचं, दुपारी खायची असेल तर एखाद्या पेपरमध्ये ठेवून बंद डब्यात ठेवायची, म्हणजे नरम राहते, वातड होत नाही. तर अशा प्रकारे एकदम साधी सोपी आणि परफेक्ट अशी थाळी आपली तयार झाली. ही भाकरी मोडून घेतलेली आहे, बघू शकता याचा पापुद्रा म्हणजे पापड आणि खालचा भाग बघा दोन्ही सारखा झालेला आहे आणि इतकी खमंग ही भाकरी लागते. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.